वंचित बहुजन आघाडीचा बाबासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाबासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. नया साल, नया साल, अकोला मांगे, अकोला मांगे. एक नंबर मित्रांनो, जर आपण हाच जोश, हीच ताकद, हाच उत्साह निवडणुकीच्या शेवटपर्यंत ठेवला ना, सत्तेत जाण्यापासून कोणाचा बाप पण आपल्याला थांबवू शकत नाही. इथे उपस्थित सगळे मान्यवर, आज ज्या सर्वांनी आपल्या समोर वेगवेगळे नृत्य, वेगवेगळी गाणी, वेगवेगळे पोवाडे आणि संगीत सादर केलं, अशा सर्व कलाकार, तसेच इथे उपस्थित माझे बंधू, माता भगिनी आणि अकोल्याची सगळी पलान कंपनी, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम आणि जय भीम. सर्वात प्रथम आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन ज्या वंचित बहुजन युवक आघाडीने केलंय त्या सर्वांसाठी एक जोरदार हात लावते. असा कार्यक्रम निवडणुकीच्या प्रचारामध्ये ठेवणारा हा पहिला पक्ष आहे, म्हणून युवक आघाडीसाठी अजून एक जोरदार टाळ्यांचा हात होतो. आणि हा कार्यक्रम खूप महत्वाचा आहे हे मी याच्यासाठी मानतो, कारण एक तर वंचित घटकांमधून येणारे जे कलाकार असतात त्यांना डायरेक्ट कोणी झी टीव्ही, एबीपी वरून बोलवत नाही, स्टार प्रवाह बोलवत नाही, मुंबईमध्ये बोलून कोणी स्टेज देत नाही. या कलाकारांना आज अकोल्यामधल्या या वेदांत हॉल इथे स्टेज देण्याचं काम या वंचित बहुजन युवा आघाडीने केलंय. आणि वंचितांचा लढा उभा करत असताना, वंचितांच्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी लढत असताना वंचितांची जी कलाकृती आहे ते जपण्याचं महत्वाचं काम पण इकडे या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालंय. म्हणून मी या सर्वांना खूप खूप अभिनंदन करतो, या सर्व कार्यकर्त्यांना, युवक आघाडीच्या सर्व फळीला या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी. आणि आपण बघितलं तर आपल्याला एक गोष्ट जाणवेल की कोणताही वंचित घटकाचा आपण कला किंवा आर्ट फॉर्म इकडे सोडला नाही. आपल्या इकडे पोवाडा झालाय, बंजारा समाजाचं नृत्य झालंय, तसंच बंजारा समाजाची डफली झाली, आदिवासी समाजाचं नृत्य आपल्या सर्वांसमोर झालंय. आपले जिल्हा अध्यक्ष इतके चांगले गातात हे दाखवणारे भरतपूर कंपनीने पण आपल्या सर्वांसमोर. आणि याच्यानंतर आपल्या सर्वांचे फेवरेट सौरभ दादा इकडे स्टेजला आग लावणारच आहेत. पण आपण जर समजून घेतलं तर वंचितांची कलाकृती जपताना बंजारा तांडा, आदिवासी पाडा ते आज अकोल्यामधल्या वस्त्या सगळ्यांचे आर्ट फॉर्म आपल्या स्टेजवरती झालेले आहेत. आणि आपण जेव्हा हे म्हणतो की आपण इकडच्या मनुवादी ताकदींशी लढतोय, इकडच्या RSS भाजपशी लढतोय, तेव्हा आपल्याला एक गोष्ट पण समजून घ्यायला पाहिजे की जितका आपला हा लढा वैचारिक आहे, जितका आपला हा लढा राजकीय आहे, जितका आपला हा लढा सामाजिक आहे, तितकाच हा लढा आपला सांस्कृतिक पण आहे. कारण वंचित समूहांची, ते आदिवासी असो, बंजारा असो, कैकाडी असो, पारधी असो, धनगर असो, माळी असो, तेली असो, कुणबी असो, चाळी असो, गरीब मराठा असो, मुसलमान असो, बौद्ध असो, मांग असो, मेहकर असो किंवा चर्मकार असो, त्या सर्वांची जी कलाकृती आहे, त्यांची जी कला आहे आणि त्यांची जी संस्कृती आहे ते संपवण्याचं काम इकडे RSS करत आहे. आणि ते संपवण्याचं काम करत असताना एवढा मोठा शो लावून हा एवढा मोठा कार्यक्रम घेणं, या सर्वांची कलाकृती जपण्याचं काम आणि RSS वरती च्या छातड्यावरती पाय देऊन पुढे जाण्याचं काम इकडे वंचित बहुजन आघाडी करत आहे. आणि मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही, कारण आपण सर्व आज जराशा वेगळ्या मूडमध्ये आहात आणि आपल्या सर्वांना 100 RBH ला ऐकायचंय. पण इथे सगळे तरुण जमलेत तर मला सर्वांचं लक्ष दोन गोष्टींकडे वेधायला आवडेल. ते सर्वात पहिले म्हणजे आपण सर्वांनी बघितले की आज राजकारणाची काय परिस्थिती झाली. 2019 ला आपण निवडणूक ताकदीने लढलो होतो, पूर्ण जिद्दीने लढलो होतो. एक पक्ष होता, तो म्हटला की आपण भाजपसाठी काम करतो. त्या पक्षाचा माणूस सकाळी 5 वाजता जाऊन देवेंद्र फडणवीस बरोबर शपथविधी घेतो, ते 2 दिवस टिकतं सरकार. त्याच्यानंतर जो एक पक्ष भाजप बरोबर लढला तो काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर येऊन सत्ता स्थापन करतो, त्यांचं 1.5 वर्ष टिकतं सरकार. मग त्यांचाच एक माणूस जातो, तो भाजप बरोबर जाऊन परत सरकार बनवतो. मग तो माणूस जो सकाळी 6 वाजता शपथविधी घ्यायला गेलेला तो त्यावेळेस दुपारी 2 वाजता शपथविधी घेतो आणि परत एकदा उपमुख्यमंत्री होतो. त्यांची 3 वेगळ्या पक्षांबरोबर हॅट्रिक झाली उपमुख्यमंत्री बनण्याची.
आणि आता हे ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणेल, रिक्षावाले सरकार म्हणेल, जे म्हणायचं ते मला म्हणा. आता ह्या लोकांकडनं एक अशी परिस्थिती घडलेली आहे की इकडच्या तरुणांचा आणि युवकांचा राजकारणावरनं विश्वास उठत चाललाय. कारण लोक विचारधारेला कचरापेटीत टाकून चालले, लोक विचारधारेला मागे टाकतायत, लोक आयडिओलॉजीला मागे टाकतायत, जे संकल्पना दाखवलेली सत्तेत यायच्या आधी ती मागे टाकतायत. आणि काही होऊ देत, सत्ता कशी टिकली पाहिजे याच्यासाठी ज्या दिशेमध्ये दिसेल त्या दिशेमध्ये कोलांट्या उड्या मारण्याचं काम इकडे चालू आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये इकडच्या सर्व तरुणांना मला हे आवाहन करायचंय की आत्ताची परिस्थिती आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाची आहे. कारण हे असंच चालत राहिलं तर इकडच्या लोकांचा लोकशाहीमधनं विश्वास उठून जाईल, लोक मतदान करण्याचं थांबवतील. आणि जे संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला होता आणि जे लोकशाही इकडे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी उभी केली होती, त्या लोकशाहीवरचा विश्वास लोकांचा संपून जाईल. म्हणजे दोन गोष्टी घडतात बघा. एका बाजूला भाजप RSS लोकशाही संपवायचा प्रयत्न करतेय, संविधान मिटवण्याचा प्रयत्न करते, आणि दुसऱ्या बाजूला इकडे सत्तेत बसलेली लोक अशा प्रकारे वागतायत की लोकांचा लोकशाही आणि संविधानावरनं विश्वासच संपत जाईल. आणि ह्या परिस्थितीमध्ये मला सर्व युवकांना आवाहन करायचंय की आपण सर्वांनी राजकारणामध्ये पुढे यायला पाहिजे आणि आपण सर्वांनी राजकारणामध्ये ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे. कारण लोकशाही वाचवणं आणि हे भारताचं संविधान टिकून ठेवणं ही जबाबदारी आपल्या खांद्यावरती आहे, एवढं आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं. आणि जेव्हा मी म्हणतो की आपण सर्वांनी राजकारणात या, तेव्हा मी हे नाही म्हणत आहे की आपण सर्वांनी एका पक्षामध्ये प्रवेश करा किंवा कोणत्या एका पक्षाचा झेंडा हातात घ्या. राजकारणामध्ये आज खूप वेगवेगळ्या गोष्टी चालू आहेत. इथे बरीच वेगळी पोरं आहेत, ते तुम्हाला नंतर सांगू शकतील की आज राजकारणामध्ये ज्यांना कॉम्प्युटर कळतो किंवा कॉम्प्युटर वापरता येतो त्यांचा महत्वाचा भाग झालाय. ज्या लोकांना मीडिया कळते, प्रेस कळतो, त्या लोकांचा महत्वाचा वाटा झालाय. ज्या लोकांना डेटा हाताळता येतो ती लोक आज राजकारणामध्ये महत्वाची झाली. जे ग्राफिक एडिटर्स असतात, व्हिडिओ एडिटर्स असतात, ती लोक आज महत्वाची झाली आहेत. ज्यांना लिहिता येतं, कंटेंट लिहिता येतो किंवा पोस्ट लिहिता येतात, ते लोक महत्वाचे झालेत राजकारणामध्ये. जी लोक सोशल मीडिया हाताळतात ती लोक महत्वाची झाली आहेत राजकारणामध्ये. आणि सर्वात महत्वाचं, जी लोक जाहिरात करतात ती लोक सुद्धा राजकारणामध्ये महत्वाची झाली आहेत. कारण आज आपल्या खांद्यावरती जबाबदारी ह्याच्यासाठी आहे की आपण संविधान आणि लोकशाही टिकवलं पाहिजे, पण त्याच्याहून महत्वाचं एक नवीन राजकारणाची दिशा आपण घडवायची ताकद आपल्यामध्ये ठेवतो आणि ती ताकद आज आजमायची वेळ आली, आपण लक्षात घ्या. आणि मी जाहिरातीचं कशाला म्हणतोय, कारण आज जे आपण जाहिराती बघतो आणि ज्या इलेक्शनचे कॅम्पेन बघतो त्याच्यात काही फरक नसतो.
जे सोपं सोपं तुम्हाला सांगतो, जी लोक जाहिराती लिहितात तीच लोक जाऊन या मोठ्या मोठ्या पक्षांची कॅम्पेन लिहितात. म्हणजे सोपं उदाहरण द्यायचं तर 2014 अब की बार मोदी सरकार, बरोबर. आता हेच तुम्ही उलट्या दिशेने विचार करून बघा, पेप्सी दिल मांगे मोर, काय फरक आहे? फिर एक बार मोदी सरकार, सर्फ एक्सेल डाग अच्छे, काय फरक आहे? आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आज आपल्याला ही पर्व बदलण्याची गरज आहे, आज आपल्याला ही अख्खी सुरत बदलण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून पुढे यावं आणि ह्याच्यामध्ये काम करावं. आणि इकडे सर्व युवक आहेत, तर आपण सर्व युवक म्हणून जे बुड्ढे सरकारमध्ये बसले त्यांना पण सांगू की तुम्हारा टाइम खतम हो गया, हमारा टाइम शुरू हो गया. आणि मी जाता जाता नुसतं एवढंच सांगून जातो की आज आता आपल्या सर्वांना दिसत असेल की युती आघाडीवरनं चर्चा रंगली आहे. एका बाजूला आपल्याला दिसतं महायुतीमध्ये तर गोळ्या घालतात, काही काही ठिकाणी उल्हासनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालतात, काही लोक फेसबुक लाईव्ह वरती येऊन गोळ्या घालतात, काही लोक मंत्रालयामध्ये मारामारी करणं सुरू करतात आणि दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची युती एका बाजूला रंगली आहे. पण ह्या ठिकाणी जिकडे लोक सत्तेसाठी इतके टपून बसले असतात, सत्तेसाठी कुठल्याही दिशेने कोलांटी उडी मारतात, मला गर्व आहे की मी अशा एका पक्षासाठी काम करतो ज्यांनी सत्तेमध्ये जायच्या आधी, सीट शेअरिंगच्या आधी, जागा वाटपाच्या आधी कॉमन मिनिमम प्रोग्राम, समान किमान समान कार्यक्रम सुरू केला. आणि मला गर्व वाटतो की मी अशा एका पक्षाचा झेंडा माझ्या हातात घेतलाय की ज्याला सत्तेमध्ये जाऊन किती जागा मिळणार आहे ह्याच्यापेक्षा महत्वाचं सत्तेमध्ये जाऊन आम्ही लोकांच्या विकासासाठी काय काम करू हे मांडणं जास्त गरजेचं वाटतं. आणि मी म्हणून एवढंच म्हणतो की आज राजकारणामध्ये आपल्या सर्वांची गरज आहे, नाहीतर इकडचे जे सत्तेमध्ये बसलेले शेठ आहेत ते आपली लोक.
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी एकत्र यावं, आपण सर्वांनी राजकारणामध्ये पुढे यावं, आपण सर्व एकत्र येऊ, लढूयात आणि जिंकूयात. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. नया साल, नया साल.